Ramkrishna Hari मंडळी, shree swami samarth. सुख, शांती, समाधान, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत करत असतो, उपवास करत असतो. यामध्येच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासू नये, घरामध्ये शांती समृद्धी असावे, घरामधील वातावरण हे आनंदी असावे, घरामध्ये माता लक्ष्मीने वास करावा यासाठी आपण गुरुवारच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती एक छोटासा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा, का करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास किंवा व्रत तुम्ही करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती वरती आपल्याला एक पाण्याने भरलेला कलश हा आवर्जून ठेवायचा आहे. बघा, हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असतो. अत्यंत पवित्र आणि सात्विक असा हा महिना आहे. या महिन्यामध्ये आपण गुरुवारी होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत. गुरुवारी शक्यतो सकाळी लवकर उठायचं आहे. बघा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती किंवा जास्तीत जास्त साडेसहापर्यंत आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे तर ते स्वच्छ झालं पाहिजे, कारण की ही वेळ माता लक्ष्मीच्या आगमनाची असते. त्यासाठी साडेसहाच्या आत आपल्याला आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे तर ते उघडायचं आहे. घरासमोरील जी काही जागा आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. या दिवशी फरशी पुसू नये, लेकिन आपण या दिवशी दाराबाहेर पाण्याचा सडा देखील टाकू शकतो. उंबरठ्यावरती आपण हळदीचं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडल्याने माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा राहते, आर्थिक समस्या दूर होतात. यासाठी उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं, दोन्ही बाजूला पाणी शिंपडायचं. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्या पितरांचा वास असतो, त्यासाठी उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपण जर पाणी शिंपडलं तर आपल्यावरती पितरांचा आशीर्वाद देखील राहतो. त्यानंतर आपल्या घरासमोरील जागा ही स्वच्छ करून घ्यायची आहे. तर आपल्याला बाहेर एक कलश ठेवायचा आहे. तर हा कलश कशासाठी ठेवायचा, तर हा कलश तुम्ही तांब्याचा, पितळेचा ठेवू शकता, शक्यतो स्टीलचा ठेवू नका. जो कलश आहे तर तो लहान असला तरी देखील चालेल, परंतु तांब्याचा किंवा पितळेचा असावा. दाराबाहेर आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. हा कलश ठेवत असताना आपल्याला त्या कलश स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यावरती आपण चंदनाने पाच नाम काढू शकता किंवा अशाप्रमाणे चंदनाचा आपल्याला टीका द्यायचा आहे. त्यावरती हळद आणि कुंकू आपण लावून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यासोबतच भगवान विष्णूंना देखील हा महिना प्रिय आहे. याचा उल्लेख हा भगवद्गीतेमध्ये देखील आहे, कारण की भगवान विष्णूंना सर्व महिन्यामध्ये कोणता महिना प्रिय आहे तर भगवान विष्णूंनी सांगितलं की त्यांना मार्गशीर्ष महिना हा अतिप्रिय आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारी माता लक्ष्मीचा उपवास व्रत देखील करत असतो. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा यासाठी गुरुवारच्या दिवशी आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते स्वच्छ आणि सुशोभित असावं. घराच्या बाहेर आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. त्यासाठी आपण या कलशाच्या गळ्यापर्यंत येईल इतपत पाणी घालायचं. त्यामध्ये हळदी कुंकू, सुपारी, एक रुपयाचं नाणं, थोडीशी तुळशीपत्र किंवा दुर्वा तुम्ही घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला लाल रंगाचं फूल शक्यतो ठेवायचं आहे, कारण की लाल रंगाकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. हा जो कलश आहे तर तो उंबरठ्याच्या बाजूला, उंबरठ्याच्या बाहेर जर आपण बसलो तर आपल्या उजव्या हाताला येईल आणि आत घरातून जर आपण पाहिलं तर आपल्या डाव्या हाताला येईल, अशा पद्धतीने हा कलश आपल्याला ठेवायचा आहे. त्याआधी आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आपल्याला आवर्जून करायचं आहे. थोड्याशा हळदीमध्ये गोमूत्र किंवा चंदन मिसळायचं आहे. तुम्ही रोज वॉटर देखील मिसळू शकता. त्यानंतर यांना आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं. त्यानंतर आपण त्यावरती छोटीशी रांगोळी काढू शकता. त्यानंतर एका साईडला म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे आपल्या उजव्या हाताला आपण छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही लक्ष्मीची पावले किंवा अष्टदल कमल देखील काढू शकता आणि त्यावरती आपण हा कलश ठेवायचा आहे. तर हा कलश का ठेवावा, तर बघा गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा, आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, यासाठी ही हा कलश आपल्याला ठेवायचा आहे, कारण की यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. दुसरं म्हणजे घरामध्ये आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये यासाठी हा कलश असतो, कारण की आपल्या घरामध्ये जी कोणतीही व्यक्ती येते तर मनामध्ये ते कोणत्या सकारात्मक किंवा नकारात्मक भावना घेऊन येते हे आपल्याला माहीत नसतं. परंतु अशा प्रकारे जर आपल्या दारावरती पाण्याने भरलेला कलश असेल तर घरामध्ये येणारी जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती यामध्ये शोषली जाते आणि आपला त्यापासून बचाव होतो. यासोबतच असं जर आपण माता लक्ष्मीचं स्वागत केलं तर अशा घराकडे माता लक्ष्मी ह्या आकर्षित केली जाते. या पाण्यामध्ये पूर्णपणे नकारात्मक ऊर्जा साचली जाते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते. आपलं जेव्हा एखादं व्रत उपवास असतो त्यावेळेस आपण असा छोटासा उपाय केला तर नक्कीच त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. तर हा कलश आपण हळदी कुंकू वाहून रांगोळीवरती ठेवायचा आहे आणि त्यांना त्या कलशाला सुशोभित करण्यासाठी तुम्ही थोडीशी फुलांची आरास देखील करू शकता. या दिवशी तुम्ही आपल्या प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानाचं तोरण हे आवर्जून लावू शकता, कारण की आंब्याच्या पानाकडे माता लक्ष्मी आकर्षित केली जाते. आपण जसं सणावाराला किंवा लक्ष्मीपूजनाला आंब्याच्या पानाचं तोरण लावतो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असताना आपल्या प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानाचं तोरण हे आवर्जून असावं. कलश ठेवल्यानंतर कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपण कलशाला धूपदीप देखील ओवाळून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये अखंड वास करावा, आमच्या घरावरती कधीही आर्थिक संकट येऊ नये अशी आपण माता लक्ष्मीकडे विनवणी करायची आहे. तिला आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याचा आग्रह करायचा आहे. तर असा हा आपल्याला मंगल कलश आपल्या दारामध्ये ठेवायचा आहे. असं केल्याने घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. तुम्ही गुरुवारचे व्रत करत असाल, उपवास करत असाल तर या दिवशी हळदीचं लेपन हे आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती आवर्जून करायचं आहे. सकाळी आपण हा कलश ठेवू शकतो, दुसऱ्या दिवशी आपण हा कलश काढायचा आहे शुक्रवारच्या दिवशी आणि या कलशातलं पाणी एखाद्या झाडाला घालायचं आहे, तुळशीला घालू नका. या कलशातल्या पाण्याला शक्यतो स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नये, कारण की यामध्ये नकारात्मक ऊर्जा साचलेली असते.
त्यानंतर हा कलश रिकामा करून तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील हा उपाय करू शकता. तुम्ही कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी हा उपाय केला तरी देखील चालेल. अत्यंत प्रभावी असा हा उपाय ठरतो. हा कलश आपल्याला सकाळीच भरायचा आहे. तर काही जण म्हणतील की संध्याकाळी भरला तर चालेल का, परंतु शक्यतो सकाळीच भरण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे दिवसभर आपला कलश आपल्या दारामध्ये राहतो. जर शक्य नाही झालं तर संध्याकाळी दिवे लागणीला भरला तरी देखील चालेल. रात्रभर हा कलश असाच ठेवायचा आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलायचा आहे. घराबाहेर जर जागा नसेल किंवा शहरी भागामध्ये जर राहत असाल, बाहेर असा हा कलश ठेवणं तुम्हाला शक्य नसेल तर यावेळेस तुम्ही हा जो कलश आहे तर तो सायंकाळी एक तास ते दोन तास ठेवू शकता. त्यानंतर हा कलश तुम्ही काढू शकता किंवा सकाळी आपण दिवस उगवतो त्यावेळेस शक्यतो आठ वाजेपर्यंत हा कलश तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर हा कलश तुम्ही रिकामा करा, यामधलं पाणी झाडाला वगैरे घाला आणि संध्याकाळी दिवे लागणीला तुम्ही एक सहा ते सात या वेळेमध्ये दारामध्ये हा कलश ठेवू शकता आणि तो कलश तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रिकामा करू शकता. उचलून घरामध्ये ठेवला किंवा देवघरामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे देखील तुम्ही शहरी भागामध्ये ही सेवा करू शकता.